आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या मिरजेतील जिल्हा कार्यालयाला भेट दिली खासदार संजय राऊत आणि आर पी आयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यात सविस्तर चर्चा झाली तत्पूर्वी खासदार संजय राऊत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं महाआघाडीतील नेत्याने महायुतीतील घटक पक्षाच्या सांगली जिल्ह्यातील नेत्याची भेट घेऊन चर्चा केल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान संकटात आलंय संविधान बदलण्यासाठी भाजप बहुमत मिळवण्याचा प्रयत्न करत आहे त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी भाजपला सत्तेच्या बाहेर घालवणं गरजेचं आहे असं सांगून खासदार संजय राऊत पुढे भाजपचा एक एक खासदार आपल्याला कमी करायचा आहे भाजपचा चारशे पारचा नारा हा जेमतेम दीडशेच्या आत आणायचा आहे असंही खासदार संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं आहे आर पी आयचे मिरजेतील कार्यालय छोटंसं आहे मात्र इथली लोक प्रेमळ आहेत चंद्रहार पाटील खासदार म्हणून निवडून आल्यानंतर आर पी आयला मोठं कार्यालय बांधून दिलं जाईल जर त्यातही काही अडचण आली तर माझ्या खासदार निधीतून मिरजेत कार्यालय उभं करून दिलं जाईल असे आश्वासन खासदार संजय राऊत यांनी यावेळी दिले विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्याविषयी नाराजी व्यक्त करत आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी महायुतीमध्ये आरपीआय पक्षाला दुय्यमपणाची वागणूक मिळत असल्याबाबतचा आरोप केला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी शिर्डी आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघ आरपीआय साठी मागितला होता या मतदारसंघात आरपीआय निवडणूक लढवली असती तर पक्षाला चिन्ह मिळवण्यासाठी त्याचा उपयोग झाला असता मात्र मतदारसंघ देण्यात आला नाही आणि स्थानिक पातळीवरील आरपीआयच्या कार्यकर्त्यांना महायुतीमध्ये मानसन्मान मिळत नसल्याबाबतही अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितलंय यावेळी शिवसेनेचे सांगली लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील माजी आमदार सुजित मिंचेकर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभूते सिद्धार्थ जाधव बजरंग पाटील आर पी आयचे जिल्हा सेक्रेटरी मिलिंद मेटकरी प्रभाकर नाईक नितेश वाघमारे भास्कर जगताप भीमराव बेंगलोरे डॉक्टर रविकुमार गवई मह... कांबळे प्रमोद कांबळे प्रमोद वायदंडे रणजित कांबळे शहानूर पानवाले सुनील माणे चव्हाण संजय कांबळे यांच्या सहित शिवसेना आणि आरपीआयचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते सगळे त्यांचे सहकार्याने इथे मला बोलवलं आणि मला इथे कार्यालयामध्ये छोटस कार्यालय पण चंद्राला सांगेन खासदार झाल्यावर आधी यांचं कार्यालय असं मोठं विस्तारित करून आणि जर काही गडबड असेल तर माझ्याकडे या मी माझ्या फंडातून करून देऊ ते करते ते इकडे खासदार होणार तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने आणि हा छान मुख्य रस्त्यावर येत तुम्ही इतकं छान तिटक जशी आमच्या मुंबईला शाखा असतात शिवसेनेच्या अशा मोक्याच्या जागेवर असं <laughs> पाहिजे लोकांना येण्या जाण्यासाठी अत्यंत सोयीची जागा पाहिजे जागा लहान असलो तरी चालेल लोकांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा कार्याध्यक्षाच्या नात्याने आज माझे नेते मी त्यांना कायम विभोर बघत होत असेल आणि खरोखरच आम्ही सगळी भीमसैनिक फॅन आहोत वस्तुस्थिती अशा सत्य अर्धसत्यानं पूर्ण सत्य लढणारा लढाऊ आज माझ्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आली आणि चंद्रहार पाटील तिने एक वाघासारखा उमेदवार या जिल्ह्यात दिलेली आहे आणि आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं दोन दिवसात आमची बैठक आहे ही बैठक काय आहे की स्थानिक खासदार इथल्या ते असूनसठ कधी आम्हाला दहा वर्षात भेटली नाही आणि मुंबईवरून राज्यसभेचा खासदार आम्हाला भेटा येतो त्याच्यापेक्षा आपण की काय आहे म्हणून आम्ही दोन दिवसामध्ये मीटिंग घेऊन अखंड जिल्ह्यामध्ये रामदाजी आठवले साहेबांचा परवानगी घेऊन आम्हाला वेगळं काहीतरी इथं क्रांती घडवावं लागणार आहे सांगली जिल्हा लोकसभेची या ठिकाणी निवडणुका चालू आहेत प्रसार आणि प्रचारासाठी आमचे या सांगली जिल्ह्यातील नवीन इच्छुक उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील साहेब आणि त्यांचे मार्गदर्शक मुंबईचे महाराष्ट्र राज्यसभेचे खासदार संजयजी राऊत साहेब आज या जनसंपर्क कार्यालय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ऑफिसला भेट देऊन या ठिकाणी आमची चर्चा घडवून आणली विषय असा होता की दहा वर्ष झाले की भारतीय जनता पार्टीचे आमचे खासदार संजय काकाजी पाटील या ठिकाणी आहेत परंतु भारतीय जनता बरोबर असणारा जो मित्रपक्ष आहे त्या मित्रपक्षाला कुठल्याच कार्यकर्त्याच्या कार्यालयाला किंवा कुठल्याच मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना आज रोजी भारतीय जनता पक्षानं विश्वासात घेतलं नाही म्हणून आज आम्ही मिरज शहरातून सांगली जिल्ह्यातून आम्ही नाराज आहोत कारण राष्ट्रीय नेता रामदासजी आठवले साहेबांनी शिर्डी मतदारसंघ व सोलापूर मतदारसंघ तिने मागणी केली होती की दोन मतदारसंघ जर आम्हाला मिळाला असतं तर आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाला मान्यता मिळाली असते मान्यता मिळाली असते आणि आमचं चिन्ह एखादा फायनल झालं असतं आज रोजी समाजातली कार्यकर्ते एस सी एस टी ओ बी सी विजे एन टी या समाजातली कार्यकर्ते आज आमच्यासारख्या लीड करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रश्न विचारतात की आम्ही मतदान कोणाला करायचं आठवले साहेबांनी मोदी सरकारांनासुद्धा विनंती केली देवेंद्र फडणवीस सुद्धा विनंती केली की के शिर्डी मतदारसंघ आणि सोलापूर मतदारसंघ तुम्ही आम्हाला द्या त्या दिल्या नसल्यामुळं आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि पाच वर्ष आम्ही मागे गेलेलो आहोत माझं मत असंच आहे की कोणतर स्पष्ट बोललं पाहिजे तर विरोध केला पाहिजे म्हणून मी करत नाही आहे खरोखरच या भारतीय जनता पार्टीला आठवले साहेबांनी हिंची साधी युती होती हिनी महायुती क के केल्यामुळं आज भारतीय जनता पार्टी भारत देशामध्ये सत्तेत आली आम्हाला हळूहळू विसरू लागलेली ला आहे माझ्या आणि माझ्या नेत्यांना तिथं महत्व मिळत नाही किंमत मिळत नाही कोणतंही योजना आली तर माझ्या दलित शोषित पिढीना ती योजना मिळत नाही आहे म्हणून सत्तेचा वाटा जो मिळाला पाहिजे होता तो मिळाल्या नसल्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते नाराज आहोत इथून पुढं आता निवडणुका चालू झालेली आहेत आम्हाला आमच्या समाजाचं पक्षाचं व बाबासाहेब आंबेडकरांनी जी का लोकशाही दिलेली आहे त्या महामंत्रावरती आम्ही चालायच्या या ठिकाणी प्रयत्न करतो आहे आणि शंभर टक्के आम्ही विरोध दर्शवणार आहोत जय भीम जय भारत दोन दिवसामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माझी वरिष्ठ जिल्हा कार्यकारिणी जी कमिटी आहे त्या कमिटीबरोबर आमचं चर्चा सत्र होणार आहे आणि मी माझं प्रकट मत माझ्या कमिटीसमोर मांडणार आहे आणि त्या मताला तिने सहमत दिली पाहिजे अशी माझी विनंती आहे कारण तालुका तालुक्यातून तालुका अध्यक्षपासून जो कार्यकारिणी जो शाखा अध्यक्ष आहे त्यांचं पूर्ण दहा वर्ष खच्चीकरण व्हायला लागलेले आहे आणि त्या कार्यकर्त्यांना जर जिवंत ठेवायचं असेल पक्ष वाढवायचं असेल तर आपल्याला सांगली जिल्ह्यात व अखंड महाराष्ट्रात व देशभर आपल्याला नि निर्णय बदलावं लागेल असं वरिष्ठांना मी विनंती करतो आदेश देत नाही एक हात जोडून विनंती आहे आपल्याला निर्णय बदलावं लागणार आहे